स्वातंत्र्य म्हणजे काय?
स्वातंत्र्य म्हणजे आपल्या जाचक व आरोग्य निर्धन असणे.
व्यक्तीचे मूलभूत स्वातंत्र्य कोणते?
विचार व अभिव्यक्ती स्वातंत्र्य.
संविधानात समानता कशा बाबतीत असावी?
दर्जा व संधी.
समता म्हणजे काय?
उच्च निच्च, श्रेष्ठ कनिष्ठ भेद न करणे.
बंधुता म्हणजे काय? आपल्या देशातील
आपल्या देशातील परस्परांशी आत्म आत्मीयतेची भावना असणे.
सर्व व्यक्तीची प्रतिष्ठा म्हणजे काय?
व्यक्ती व्यक्तीचे मूलभूत स्वातंत्र्य व्यक्तीच्या प्रत्येक व्यक्तीला माणूस सन्मान व आदर देणे म्हणजे व्यक्ती प्रतिष्ठा.
प्रत्येक व्यक्तीला आर्थिक न्याय म्हणजे काय?
आपले व कुटुंबाचे पालन पोषण करण्यासाठी आत्म उपयोगितेचे साधन मिळवणे.
धर्मनिरपेक्षता म्हणजे काय? नागरिक
नागरिकांना आपल्या धर्माचे पालन करण्यासाठी मुभा असते. धर्माच्या आधारावर भेदभाव करता येणार नाही.
स्वातंत्र्याचा उपयोग कशा प्रकारे केला पाहिजे?
स्वातंत्र्य म्हणजे मनाला येईल तसे वागणे नाही तर जबाबदारीने वागणे होय.
आपल्या संविधानाच्या उद्देशिकेत कोणकोणत्या बाबी महत्त्वाच्या आहेत?
उद्देशिका धर्मनिरपेक्ष लोकशाही, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, समानता, व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता व एकात्मता.
धर्म. शाबास. कब बुलबुल क्लॅप गो.